नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
काँग्रेसचे वोट चोरी विरोधात मशाल आंदोलन. इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने वोट चोरीचे विरोधात गांधी पुतळ्याजवळ मशाल आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये भाजपच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस शशांक बावचकर, बाबासाहेब कोतवाल, युवराज शिंगाडे, प्रमोद खुडे, किशोर जोशी, शेखर पाटील, रवी पाटील, अजित मेनेकर, सचिन साठे, सोहेल बांदार, तौफिक लाटकर, राजू काटकर, रवी वासुदेव, रविराज पाटील, स्टीफन आवळे, ताजुद्दीन खतीब, अण्णा कांबळे, साजिद मकानदार, सुदाम साळुंखे, अक्षय कांबळे, योगेश कांबळे, शिवा चव्हाण, रियाज चिकोडे, अल्ताफ मुजावर, विशाल पवार, युवराज कांबळे असे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं निवडणूक आयोगाच्या वोट चोरीच्या संदर्भामध्ये आज आम्ही मशाल आंदोलन या ठिकाणी केलं. हा विषय समजून घेत असताना राहुल गांधी, देशाचे विरोधी पक्ष नेते, यांनी 7 ऑगस्टला पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी वोट चोरी ही कशा पद्धतीनं वेगवेगळ्या राज्यामध्ये चालू आहे आणि याच्याकडं जाणीवपूर्वक कानाडोळा करायचा, दुर्लक्ष करायचं काम निवडणूक आयोग या ठिकाणी करतंय. म्हणून आज आम्ही मशाल मिरवणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी हे आंदोलन शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं करतोय. उद्याच्या काळात निवडणूक आयोगानं स्वायत्तता अशी गुंडाळून ठेवली तर रस्त्यावरचं तीव्र आंदोलन आम्हाला छेडावं लागेल, याची नोंद या सरकारने घ्यावी.